पुढची बातमी. uddhav thackeray raj thackeray एकत्र येणार का अशी चर्चा सुरू असतानाच या संदर्भात एक मोठी बातमी. उद्धव ठाकरेंनी मनसेसोबतच्या युतीबाबत शिवसैनिकांशी चर्चा केली असं कळतंय. नाशिकचे शिवसैनिक आपल्या काही कामाकरता काल मातोश्रीवर गेलेले होते. उद्धव ठाकरेंची त्यांनी भेट घेतली. या भेटीदरम्यान उद्धव ठाकरेंनी मनसेसोबतच्या संभाव्य युतीची नाशिकमध्ये काय चर्चा आहे, नाशिकमधल्या पदाधिकाऱ्यांमध्ये काय चर्चा आहे असं त्या पदाधिकाऱ्यांना विचारलं. उद्धव ठाकरेंनी मनसेला सोबत घेण्याविषयी नाशिकच्या शिवसैनिकांना विचारणा केली असता मनसेसोबतच्या युतीबाबत सकारात्मक असल्याची प्रतिक्रिया पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरेंना दिली असं कळतंय.
तर आम्ही सर्वांनी स्पष्टपणे एका दिलाने आम्ही सर्वांनी एकच सांगितलं की 100% साहेब, मनसैनिक आणि शिवसैनिक हे एकत्र येऊन एक मोठी ताकद नाशिकमध्ये काय पूर्ण महाराष्ट्रभर तयार होईल. तर साहेब तुम्ही हे डिसिजन घेतलं पाहिजे. एकत्र मनसैनिकांनी आणि शिवसैनिकांनी काम केलं तर नक्कीच नाशिकची महानगरपालिका असेल किंवा दुसरे कोणती महानगरपालिका त्याच्यावर भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. आणि महत्त्वाचा विषय असं होतं की साहेबांनी आम्हाला एक आदेश असा दिला आहे की तुम्ही आता ग्राउंड लेवलच्या महानगरपालिकेच्या निवडणुका लागणार आहेत, त्याच्या तयारीला लागा, जोमाने कामाला लागा. जे काही डिसिजन आम्हाला घ्यायचं आहे, जे काही निर्णय आम्हाला घ्यायचा आहे ते आदेश तुम्हाला थोड्याच दिवसांमध्ये आम्ही देऊ.
एकीकडे मनसे आणि ठाकरेंची शिवसेना एकत्र येणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहेत. दुसरीकडे आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाच्या चर्चांनीही जोर धरलाय. यावर सुप्रिया सुळे आणि सुनील तटकरे यांनी सूचक विधान केलंय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणासंदर्भात अजित पवारांकडून कोणताही प्रस्ताव आलेला नाही असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मोठा करण्यात अनेक लोकांचं योगदान आहे, जे वेगळे झाले त्यांचं सुद्धा योगदान आहे असंही सुप्रिया सुळे सांगायला विसरले नाहीत. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाचा कोणताही प्रस्ताव आलेला नाही, पण भविष्यात आमच्या विचाराशी सहमत असलेले पक्ष आमच्याशी नक्की जोडले जाऊ शकतात असं सुनील तटकरे यांनी म्हटलंय.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आदरणीय पवार साहेबांनी स्थापन केलेला पक्ष आहे. गेले 26 वर्ष या पक्षामध्ये अनेक लोकांचं खूप मोठं योगदान राहिलेलं आहे. आज जे वेगळे झाले त्यांचंही मोठं योगदान राहिलेलं आहे प्रत्येकाचं. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की जो काही निर्णय होईल, एक तर माझ्याकडे कुठलाही प्रस्ताव नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून मला विचारायचं की दोन तीनदा मुंबईला पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केले की अशा वेळची कुठली चर्चा, कुठलाही प्रस्ताव विलिनीकरणाचा किंवा इतर काय असेल तर तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आलेलाच नाही, आलेलाच नाही. त्यामुळे आम्ही जे काही सामूहिक नेतृत्वाच्या माध्यमातून निर्णय करतो, आमचा एक कोर आणि त्याच्यामध्ये या विषयावरती चर्चा नाही.
गडचिरोलीतून बातमी. गडचिरोली जिल्ह्यात विकास कामांमध्ये वनविभागाकडून ज्या पद्धतीनं अडथळे आणले जात आहेत त्यावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस संतप्त झाले. गडचिरोली वनविभागाचा दहशतवाद सहन केला जाणार नाही, यापुढे विकास कामं थांबवली तर मी कारवाईच करेन अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी वनविभागाला इशारा दिला. गडचिरोलीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल रात्री उशिरापर्यंत तब्बल 4 तासाची विशेष आढावा बैठक घेतली. वनविभागाच्या या भूमिकेवर गडचिरोलीचे सहपालकमंत्री आशिष जयस्वाल यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार केली होती. या सगळ्याविषयी आढावा बैठकीत मुख्यमंत्र्यांच्या भूमिकेबद्दल सांगत आहेत आमचे प्रतिनिधी महेश तिवारी.
मुख्यमंत्री महोदय यांना तक्रार दिली. वनमंत्र्यासोबत सर्व अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत बैठक घेतली. वन सचिव देखील त्या ठिकाणी होते आणि या प्रकरणी तात्काळ कठोर कारवाई करण्याची विनंती मी केली. माननीय मुख्यमंत्र्यांनी महोदयांनी देखील तसे निर्देश दिलेले आहे आणि स्वतः माननीय मुख्यमंत्री उद्या गडचिरोलीला सर्व विषयाचा आढावा घेण्यासाठी येत आहे.
राज्याचे मुख्यमंत्री हे गडचिरोलीचे पालकमंत्री आहेत. पालकमंत्री म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रात्री उशिरापर्यंत याच नियोजन भवनामध्ये तब्बल 4 तासाची विशेष आढावा बैठक घेतली. या आढावा बैठकीत रखडलेली विकास कामे, रस्त्यांची कामे, पुलांची कामे यासह वन कायद्यामुळे वन विभाग जी भूमिका घेत आहे त्यावर मुख्यमंत्र्यांनी तीव्र शब्दात रोष व्यक्त केला. वन कायद्याचा धाक दाखवून थांबवली जाणाऱ्या कामावरून मुख्यमंत्र्यांनी वन विभागाचा दहशतवाद या ठिकाणी आहे तो सहन केला जाणार नाही, लोकाभिमुख भूमिका ठेवा, अन्यथा मी विकास कामं रखडवली तर त्यांच्यावर कारवाई करेन, अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी वन विभागाला तीव्र शब्दात इशारा दिला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्र्यांचं संतप्त होण्याचं कारण हे आहे की गेली काही वर्ष सिरोंचा आलापल्ली या राष्ट्रीय महामार्गाचं काम सुरू आहे. हा राष्ट्रीय महामार्ग रखडला आहे, नागरिकांना प्रचंड त्रास होत आहे, कारण वन विभागाच्या परवानगीचा या ठिकाणी जो कारण सांगितलं जात आहे त्यामुळे वन कायद्याच्या नावावर मंजुरी जी आहे मिळू दिली जात नाही आहे आणि त्यामुळे हा महामार्ग रखडला आहे. त्यावरून मुख्यमंत्र्यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली की याच्या संदर्भात ज्या ज्या गोष्टी आहेत त्याची लवकर पूर्तता करा. दुसरं महत्त्वाचं म्हणजे अलीकडेच एक रस्ता होता, त्या रस्त्याचं बांधकाम जे झालेलं होतं 1 किलोमीटरचं वन विभागाने पूर्ण JCB लावून उखडून फेकलेला आहे. सिरोंचा तालुक्यातला हा रस्ता होता आणि या ठिकाणी वन विभागाच्या परवानगीसाठी अर्ज टाकण्यात आलेला होता, मात्र नागरिकांना हा रस्ता आवश्यक असल्यामुळे कंत्राटदाराने काम सुरू केलं होतं. 1 किलोमीटरचा रस्ता पूर्ण उखडून फेकल्यामुळे सहपालकमंत्री आशिष जयस्वाल यांनी या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार केली होती आणि त्या तक्रारीची मुख्यमंत्र्यांनी या बैठकीत गंभीर दखल घेतली. कशा पद्धतीनं रस्ता कसा उखडला जाऊ शकतो, रस्ता उखडण्याचा अधिकार तुम्हाला कुणी दिला, अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी यापुढे असा प्रकार झाला तर सहन करणार नाही अशा शब्दात वन विभागांना इशारा दिला आहे. एकूणच मुख्यमंत्री या बैठकीत ज्या पद्धतीने आक्रमक झाले होते विकास कामांवरून, तर त्या संदर्भात प्रशासनाला मुख्यमंत्र्यांनी एक स्पष्ट इशारा दिलेला आहे. जी कामं आहेत ती कामं नियोजित वेळेत, ठराविक वेळेत पूर्ण करा आणि वन कायद्याचा धाक कोणाला दाखवू नका, अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी वन विभागाला खडसावलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात या विकास कामांच्या संदर्भात नेमकं काय घडतं हे पाहावं लागेल.